रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय घरच्या घरी दुधापासून पनीर बनवतोय. तर पनीर कसं बनवायचं, अर्ध्या लिटरमध्ये 200 ग्रॅम मी पनीर बनवते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता आणि पनीर बनवायला घेऊया. तर बघा पनीर इथे किती छान झालेलं आहे, एकदम छान असं पनीर झालेलं आहे. तर चला आपण पनीर बनवायला घेऊया. इथे आपण अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. आज आपण पनीर बनवतो त्याच्यासाठी. तर इथे मी दूध उकळायला ठेवलेलं आहे. तर आता आपण दुधाला एक उकळी घेऊया आणि आपल्याला पनीर बनवायचं आहे त्याच्यासाठी पुढची प्रोसेस बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा, पनीर घरच्या घरी कसं बनतं कसं नाही. तर आज आपण घरच्या घरी पनीर कसं बनवायचं ते बघणार आहोत. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. तर आता दुधाला उकळी घेऊया एक चांगली. तर इथे बघा दुधाला छान अशी उकळी आलेली. इथं आपल्याला दुधाला मस्त अशी उकळी आली आणि दुधाला साय नाही येऊन द्यायची, सारखं हलवत राहायचं आहे. आता दुधाला इथं मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मी इथं लिंबू घेतलेलं आहे. एक लिंबू घेतलं आणि जर समजा कमी पडलं तर मी त्याच्यात अजून हे अर्धा लिंबू टाकणार आहे. तर आता आपण हे लिंबू या कपामध्ये गाळून घेतोय, पिळून घ्यायचे आहे. इथे मी कपामध्ये लिंबू पिळून घेतलेलं आहे. उगीच थोडासा रस झालेला आहे लिंबू बारीक बारीक असल्यामुळं. तर आपण याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत, तसं पण पाणी घालावंच लागतं. तर इथं मी जेवढा लिंबाचा रस होता तेवढंच पाणी घेतलेलं आहे. इथे थोडंसं दुधामध्ये मीठ घालून घेऊया, म्हणजे आपल्याला पनीर बनवायचं आहे तर त्याच्यासाठी पनीर चांगलं असं व्यवस्थित लागलं पाहिजे ना आपल्याला, त्याच्यासाठी आपण मी इथं मीठ घालून घेतलं. आणि आता आपण हे रस केलेला तो ओतून देतो याच्यात, हलवत राहायचं आहे. पाणी आणि लिंबाचा रस दोन्ही मिश्र करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं, तेव्हाच त्याच्यामध्ये ओतायचं ते. लिंबाचा रस आणि पाणी करून ओतलं तर पटकन असं पनीर तयार होतं. तर हे बघा इथं आपल्याला दूध फुटलेलं आहे. आता आपण ते एका याच्यात चाळणीमध्ये गाळून घेऊया. उपरणं टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि हे नीट व्यवस्थित गाळून घ्यायचंय. तर इथे बघा मस्त असं दूध फुटून गेलंय. तर दूध दूध एक साईडला झालेलं आहे आणि पाणी एक साईडला झालेलं आहे. आता आपण हे एका चाळणीमध्ये गाळून घेऊया. इथे मी चाळण ठेवून घेतली टोकरीवरती आणि त्याच्यावरती हे ओलं उपरणं घेतलेलं आहे, ते याच्यावर आपण असं पसरून घेऊया. आता हे दूध आपण याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. दुधाचं मिश्रण असं तयार आहे. तर आता आपण हे बांधून ठेवायचं आहे.
इथे आपण हे पनीर वतून घेतले. हे जे पनीर वतून घेतलं त्याच्यात आपण लिंबाचा रस वतलेला आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे थोडंसं. म्हणजे मग धुवून घेतलं कसं त्याचा लिंबाचा रसाचा वास जो आहे ना तो निघून जातो. आता आपण हे बांधून ठेवून देऊया. बांधून आपल्याला फ्रीजमध्ये असं गोळा तयार करून मस्तपैकी बांधून घ्यायचं. याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि आता बांधून ठेवायचं आहे. असं इथे मी गोळा करून बांधून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला असं चपटं करून ठेवायचं, म्हणजे याच्यात बरोबर आपल्याला असं कापायला व्यवस्थित होऊन जाईल. असं पाणी वगैरे काढून टाकायचं त्याच्यातलं सगळं आणि असंच एका प्लेटीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता मी इथे प्लेट घेतली आणि प्लेटीत असंच ठेवून देणार आहे हे. आता आपण हे डायरेक्ट 2-3 तासांनी बघणार आहोत. तर याच्यावर हे असं करून ठेवून द्यायचं आपल्याला, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं हे. इथे आपल्याला पनीर तयार आहे. तर आपण आता पनीर खोलून बघूया. तर इथे बघा आपल्याला पनीर एकदम रेडी आहे आणि खूप छान झालेलं आहे. बघा मस्त असं पनीर झालेलं आहे. घरच्या अर्धा लिटर दूधमध्ये 200 ग्रॅम पनीर आपल्याला तयार आहे. तर आता आपण ते कट करून घेतोय. तर तुम्हाला माझ्या पनीरची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा आणि म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आणि आजच्यासाठी धन्यवाद. आणि आज करूया पनीर भाजी.